या ठिकाणी उपाशी आहे. भिवू नका, घाबरू नका. मी आपल्याला विश्वासाने सांगतो, मनोहर धोंडेचा कार्यकर्ता म्हणून जो कोणी ताकदीनं विश्वासानं उभा टाकेल, बांधवांनो तुमच्या केसाला धक्का तर मनोहर धोंडेच्या जीवाला धक्का. हे काही एकनाथ पवार सारखा वाघाचं कातडं पांघरून आलेलं मेंढरू नाही. कोणी वाघाचं कातडं पांघरलं म्हणून शिवसैनिक होत नाही. त्याची मूळ जात जी असते बदली ती मेंढराची आहे आणि म्हणून ते पळून जाते गद्दीसारखं कार्यकर्त्याला मारलं तरी. आणि म्हणून कार्यकर्ता जपला गेला पाहिजे. बांधवांनो, सामान्य जनतेवर, गोरगरिबावर, कार्यकर्त्यावर अन्याय सहन केला जाणार नाही. मनोहर धोंडेला कायदा माहिती आहे. जर कोणी नडलं, मनोहर धोंडेच्या कार्यकर्त्याला कोणी भिडलं तर अशी ज्ञानबाची मेख मारील की आयुष्यात उचलणार नाही. मला माहिती आहे कायदा काय असतो. महाराष्ट्रभर चळवळ चालवतो मी, देशाच्या पाच राज्यामध्ये चळवळ चालवतो. हजारो कार्यकर्ते विश्वासाने माझ्याकडे येतात. जिथं राज्यामध्ये देशामध्ये मनोहर धोंडेंनी कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागू दिला नाही, तर लोहा कंधार काय गोष्ट आहे. म्हणून बांधवांनो, मनातली भीती काढा. कोणी गडीवरला माडीवरला कोणी भालदार जरी असेल तरी तुम्हाला घाबरायची आवश्यकता नाही. पण मी आपल्याला सांगितलं आता, ते काही शिवसैनिक आहे का विचारा त्याला जाऊन. एकोणीसशे नव्याण्णव ला त्याला भाजपमध्ये प्रवेश मनोहर धोंडेने दिला आहे पुण्यामध्ये. गोपीनाथराव मुंडे आणि मनोहर धोंडेचं घरगुती नातं होतं. आणि ही लोक जरी चेहरे बदलून आले तर तो शिवसैनिक आहे का? इथं काही शिवसैनिक बसलेले असतील आणि जर शिवसैनिक असता तर माझा खुलं चॅलेंज आहे, नेतेगिरी करायला निघाला ना, शिवसेनेचा नेता होतो ना. अरे बाबा, शिवसेनेचा नेता होता ना, तुझ्या डोळ्या देखत शिवसेनेचा लोहा तालुका प्रमुख आडगावकर हा हद्दपार झाला आहे, सहा महिन्यापासून बाहेर आहे. अवकात नाही तुझी काही करायची. काल कापसी मधल्या एका तुझ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याला कुत्र्यासारखं मारलंय, अवकात नाही तुझी. अरे शिवसैनिक त्याला म्हणतात की जो शिवसैनिकाच्या अंगावर येतो त्याच्या अंगावर तुटून पडतो, त्याला शिवसैनिक म्हणतात.
आणि मग हे शिवसैनिक असू शकत नाही. वाघाचं चिन्ह लावलं म्हणून शिवसैनिक होत नाही. मी आता सांगितलं, शिवसेना नावाच्या वाघाची झालर कातड अंगावर टाकून भाजप नावाच्या मेंढराचं पिल्लू इकडे आलंय, ते कधी शिवसैनिक होऊ शकत नाही. आणि जर शिवसैनिक असता तर नेतेगिरी गेली खड्ड्यात, निवडणूक केली खड्ड्यात, तुझ्या कार्यकर्त्याचे हाल हाल केले आणि तू मात्र पुण्याला आणि पिंपरी चिंचवडला जाऊन आराम करतोय. बांधवानो, मनोहर धोंडेचा शब्द आहे. मी माझं उदाहरण दिलं. ह्याच संतोषनी राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या भक्तीस्थळाबद्दल चुकीची पोस्ट टाकली होती आणि ती पोस्ट का टाकली हे विचारायला गेल्यानंतर आमच्या कार्यकर्त्याला एकनाथ पवार सहित चाळीस लोकांनी धमकी दिली होती. साधी धमकी दिली तर अर्ध्या तासाच्या आत, वीस मिनिटाच्या आत मनोहर धोंडे एकनाथ पवारच्या कार्यालयात जाऊन वाघाच्या जबड्यात जाऊन दात मोजायला गेला होता. त्याला शिवसैनिक म्हणतात. आणि म्हणून खुलेआमपणे मी आपल्याला खुलेआमपणे सांगेल बांधवांनो, कोणी भालदार असो, घाबरायची आवश्यकता नाही.